नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सांगली शहर जिल्हा यांच्या वतीनं शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब तसेच ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय देवराजदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महायुती सरकारचा काळे फुगे आणि दहीहंडी फोडून प्रतिकात्मक निषेध नोंदवत दहीहंडी साजरी करण्यात आली. महाविकास आघाडीचे सरकार पाडून भाजप पक्षाने महाराष्ट्राच्या राजकारणातील सामाजिक क्षेत्रातील संयमी मर्यादांना तिलांजली देऊन महायुतीचे घटनाबाह्य सरकार स्थापन केले. स्वार्थी आणि लाचार मानसिकतेतून महाराष्ट्राच्या जनतेवर लादलेलं हे महायुतीचं सरकार महाराष्ट्राच्या देशातील क्रमांक खाली घसरताना पाहणारं हे महायुतीचं दळभद्री सरकार आहे आणि त्यामुळे राज्यात अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लागणे आवश्यक असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार, आमदार लोकसभा, राज्यसभा आणि विधानसभा, विधान परिषदेमध्ये जीवाचं रान करून प्रश्न मांडत असताना महायुतीचे विद्यमान खासदार आणि आमदार हे महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवण्यामध्ये मशगूल दिसत आहेत आणि याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार सांगली शहर जिल्हा आणि सांगली जिल्हा ग्रामीण यांच्या वतीनं महायुती सरकारचे काळे कारनामे फुगे फोडून तसेच दहीहंडी फोडून प्रतिकात्मक निषेध नोंदवत दहीहंडी साजरी करून आंदोलन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली ग्रामीण अध्यक्ष देवराज पाटील, सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक, जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पाटील, महिला जिल्हाध्यक्ष सुष्मिता जाधव, शहर जिल्हा युवक अध्यक्ष राहुल पवार, सचिन जगदाळे, हरिदास पाटील, उत्तम कांबळे, सागर घोडके, समीर कुपवाडे, ज्योती अदाटे, लता माने, किसन जानकर यांच्यासह सांगली सर्व माजी नगरसेवक, प्रदेश पदाधिकारी, सर्व फ्रंटल सेलचे प्रमुख, महिला पदाधिकारी आदी उपस्थित होते. तालुका रिपोर्टर उदय मोहिते.
महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष या सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आज जिल्ह्यातून इथं जमलेलो आहे. महायुतीच्या माध्यमातून सरकारच्या ज्या काही काळे कारनामे चालले त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही आज प्रतिकात्मक दहीहंडी या ठिकाणी फोडली आणि काळ्या फुग्यांच्या माध्यमातून सरकारचं जे काळे कारनामे चालले त्याचा आम्ही निषेध करतो. काल जी घटना झाली, आपल्या देशाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं त्या ठिकाणी घटना घडली, त्याही गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि सरकारला आमचं एवढंच सांगणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर तुम्ही फक्त राजकारणापुरता न करता ते आपलं दैवत आहे हे समजून इथून पुढच्या काळामध्ये आपली वाटचाल असावी आणि या सगळ्या गोष्टींचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.